नमस्कार, मी सुवर्णा गायकर, charchaughikitchenमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहोत kairichathecha. छान कैरीचा सीझन चालू आहे, तर चला तर आज आपण बनवूया kairichathecha. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे कैरी घेतलेली एक मी, चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे, थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ. कैरीची आपण साल काढून घेणार आहोत. कैरी छान सोलून झाली की आपण ती कापून घेणार आहोत आणि त्यामधील मधला कडक भाग काढून घेणार आहोत. आणि कैरीचे छान बारीक तुकडे करून घेणार आहोत. कैरी छान आपली बारीक चिरून झालेली आहे. त्यानंतर कढई गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये अर्धा पळी तेल घालून घेतलेले आहे व आपण घेतलेले कच्चे शेंगदाणे छान भाजून घेणार आहोत. कच्चे शेंगदाणे हलके भाजून झाले की त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि जिरं घालून घेणार आहोत आणि हे छान भाजून घेणार आहोत आपण. आपले छान भाजून झालेले आहे, त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर परतून घेणार आहोत. कोथिंबीर आपल्याला जास्त भाजायची नाही, फक्त परतून घ्यायची. त्यानंतर हे सर्व आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हे थंड करून घेणार आहोत. थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली कैरी, त्यानंतर आपण भाजून घेतलेले शेंगदाणे व मिरची हे याच्यात घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. आणि छान भरडसर वाटून घेणार आहोत.
छान आपलं भरडसर असा ठेचा तयार आहे. तुम्ही सुद्धा हा कैरीचा ठेचा घरी बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा ठेचा भाकरीसोबत छान लागतो. शिवाय तोंडाला चव नसल्यावर तोंडाला चवही खूप छान येते. धन्यवाद.